दरम्यान या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे. एक महत्त्वाची बातमी, ठाणे आणि मुंबई महानगर प्रदेशात आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युतीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे संकेत खासदार नरेश म्हस्के यांनी दिले आहेत. युती संदर्भातील चर्चा वरिष्ठ पातळीवर अंतिम टप्प्यात असून वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो योग्य असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महानगरपालिका निवडणुका या कार्यकर्त्यांच्या बळावर लढल्या जातात, त्यामुळे तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये सध्या मोठा उत्साह दिसून येतोय आणि त्यांचा प्रतिसाद नेहमीच महत्त्वाचा ठरतो, असंही म्हस्के यांनी स्पष्ट केलं.
नरेश म्हस्के आपल्यासोबत. सर, काय सांगाल युतीबद्दल, ठाण्यामध्ये काय परिस्थिती?
ठाण्यामध्ये त्याचबरोबर MMR क्षेत्रामध्ये युती संदर्भात सकारात्मक पावलं उचललेली आहेत आणि मला खात्री आहे की जो वरिष्ठांनी जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने MMR हद्दीमध्ये आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये होईल.
नाही, आता 4000 पेक्षा जास्त फॉर्म पालिकेतून गेलेत. आता जे उमेदवार आहेत ते संभ्रमामध्ये काय करायचं नक्की? कारण आता परत युती झाली तर परत बंडखोरी होणार, अशा खूप चर्चेला उधाण आले.
बघा, महानगरपालिका निवडणूक आहे, त्याला प्रतिसाद तर मिळतच असतो. प्रत्येकाला वाटत असतं की आपण नगरसेवक व्हायला पाहिजे, लोकप्रतिनिधी व्हायला पाहिजे, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. जवळजवळ 8 ते 10 वर्षानंतर या ठिकाणी ही निवडणूक होते, त्यामुळे उत्साह आहे. परंतु पक्षनेत्यांचं पण काम आहे की आपल्या केडरला समजवणं आणि युती झाली तर नक्कीच समजवलं जाईल. अनेक मानाची पानं असतात, ती सुद्धा त्याचा कार्यकर्त्यांच्या संदर्भात विचार केला जाईल.
पण युती नक्की कधी होणार?
लवकरच होईल.
तर हे होते नरेश म्हस्के. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.